कुणाल कामरावर हल्ला करणारे प्रशांत कोरटकरवर हल्ला का करत नाहीत असा सवाल Sanjay Raut यांनी उपस्थित केलेला आहे. एकंदरीत या सगळ्या संदर्भात आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुद्धा आपल्याला प्रतिक्रिया समोर येताना दिसत आहेत. कामरा स्टुडिओ तोडफोड प्रकरणामध्ये आता देवेंद्र फडणवीस हे कमकुवत गृहमंत्री असल्याचं सुद्धा राऊतांनी म्हटलेलं आहे प्रतिक्रिया देताना. महाराष्ट्राच्या राजकारणावर उपहासात्मक गाणं लिहिलं गेलं आणि त्यामुळे शिंदे गँग चिडली असं सुद्धा राऊतांनी म्हटलंय.
कुणाल कामरा हा एक लेखक आहे, स्टँडअप कॉमेडियन आहे. काल त्याचं एक गाणं प्रसिद्ध झालं, त्याचं एक पॉडकास्ट प्रसिद्ध झालं. त्यात तो काय म्हणतोय, खाने की रिक्षा चेहरे पे दाढी. ह्याच्यामध्ये कोणाला किंवा कोणाच्या लोकांना अस्वस्थ होऊन त्याचा स्टुडिओ फोडून धमक्या देण्याची काय गरज आहे? 50-60 लोक जातात, हातामध्ये लाठ्याकाठ्या घेतात आणि खार परिसरातील ज्या हॉटेलमध्ये हा स्टुडिओ आहे ते हॉटेल त्यांनी उद्ध्वस्त केलं. या महाराष्ट्राला एक कमजोर गृहमंत्री लाभल्याचं हे लक्षण आहे. माझं देवेंद्र फडणवीस यांना आव्हान आहे की त्यांनी गृह खातं सोडावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा प्रशांत कोरटकर हा तुमच्या सरकारच्या डोळ्यासमोर बेपत्ता होतो. शिवाजी महाराजांना शिव्या घालणारा, त्याच्यावरती हल्ला करण्याची हिंमत नाही दाखवली कोणी या लोकांनी. तिथे गांडूगिरी आहे. पण कुणाल कामरा एक साधा लेखक, पॉडकास्टर, त्याच्यावरती हल्ला केला तुम्ही, यालाच आम्ही गांडूगिरी म्हणतो. करा ना कोरटकरवरती हल्ला. शिवाजी महाराजांचा अपमान केलाय ना त्यांनी, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभा राहील. आम्ही समर्थन करू त्या हल्ल्याचं, तिथे नाही. पण कुणाल कामरावरती हल्ला का? कारण कोणाला तरी दाढीवाला म्हणाला तो म्हणून. अनेकांना दाढी आहे, नरेंद्र मोदींनाही दाढी आहे ना, अमित शहाना पण दाढी आहे, काय आहे ना. मग सगळ्यांना दाढ्या काढायच्या का दाढीवाल्यांचा अपमान झाला म्हणून?